Marathi ukhane. आकाशात चंद्राभोवती चांदण्याची दाटी, आकाशात चंद्राभोवती चांदण्याची दाटी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. श्रावणात येईल पावसाचा जोर, श्रावणात येईल पावसाचा जोर, राव भेटायला लागते भाग्यच खूप थोर. श्रावणात बरसल्या धुंद जलधारा, श्रावणात बरसल्या धुंद जलधारा, रावामुळे फुलला संसाराचा फुलोरा. इंद्रधनुष्यामध्ये रंग आहे सात, इंद्रधनुष्यामध्ये रंग आहे सात, रावांचे नाव घेऊन पाऊल टाकते आत. कळी उमगली खुदकन हसली स्पर्श झाला वाऱ्याचा, कळी उमगली खुदकन हसली स्पर्श झाला वाऱ्यांचा, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद असावा सर्वांचा. नूतन वर्षाचा शुभारंभ करीत येतोय पाडवा, नूतन वर्षाचा शुभारंभ करीत येतोय पाडवा, रावांच्या सानिध्यात राहो सदैव गोडवा. Please like.